नागपूर शहराच्या पूर्व नागपुरा भागामध्ये तीन चार सबस्टेशन येते, वर्धमान नगर, गंगाबाई घाट, चिंचेश्वर आणि हे पाटोडा पॉवर हाऊस. या पॉवर हाऊसच्या दोन दिवस या तीन महिन्यापासून लगत सतत सतत दो दुपारी, सकाळी, संध्याकाळ, दुपार, रात्री बेरात्री लाईन चालली आहे आणि सतत लोकांना त्रास वाढून राहिला आहे. पहिल्यांदा महाराष्ट्र गव्हर्नमेंट माने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाल्याबरोबर यांनी पन्नास करोड रुपये यांना शासन यांना दिले या सबस्टेशनला आणि काम करण्याकरता यांना केले, पण त्याच्यापर्यंत हे काम पूर्ण करत नाही आहे आणि याच्यामुळं लोकांना त्रास होऊन राहिला आहे. बेरात्री रात्री अवघ्या दोन वाजता, तीन वाजता, दुपारी बारा वाजता, एक वाजता, दोन वाजता त्या लाईन चालल्या आहे आणि याच्यामुळे त्रास नागरिक पुरे त्रासून गेलेले आहे आणि काही सोल्युशन निघून नाही राहिलं आहे. तरी मी यांना आता सांगितलं की नवीन सबस्टेशन काम चालू आहे, ते पंधरा दिवसात कंप्लीट होणार आहे आणि ते पंधरा दिवसात कंप्लीट झाल्यानंतर त्यांचा जो अर्धा पॉवर जो वाटोड्याच्या इकडे जो पॉवर आहे तो अर्ध्या अर्धा एरिया अर्धा अर्धा एरिया डिवाइड डिवाइड केला जाईल आणि त्या डिवाइडमुळे लोकांना फायदा होईल असं यांचे म्हणणं आहे. पण आम्ही पंधरा दिवसाच्या यांची वाट पाहून राहिलो आहे. जर पंधरा दिवसांत झालं नाही मग आम्ही मोठं आंदोलन इथं करणार आहोत. आम्ही पालकमंत्र्यांना डेप्युटेशन देऊन ते मिटिंग लावणारच आहोत, क्योंकि आतापर्यंत माननीय मुख्यमंत्र्यांना अवघात आणून दिले जे आलं आलं होतं तर मुख्यमंत्र्यांना तुरंत त्यांना पन्नास करोड रुपये दिले ना, पैसे दिले, पण हे काम त्या तऱ्हेने करून नाही राहिले आहे. महाराष्ट्र शासनानं पन्नास करोड रुपये दिले आहे, पण त्या पन्नास करोड रुपये दिल्यानंतर बी हे लोक काम नाही करून राहिले आहे. आता याच्या ह्याच्यामध्ये त्या अधिकाऱ्याची हलगर्जीपणा आहे. मी तर म्हटलं होतं की चीफ इंजिनियरला बोलवा, चीफ इंजिनियर इथं आले नाही.